शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांच्या वाढदिवसानिमित्त परिवर्तन सामाजिक संस्थेच्या वतीने अन्नदानाचा उपक्रम हाती घेण्यात आला.
शिवसेनेच्या स्टार प्रचारक, महाराष्ट्र राज्याच्या प्रवक्त्या, सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे यांच्या वाढदिवसानिमित्त परिवर्तन सामाजिक संस्थेच्या वतीनं सोलापूर शहरातील गरजू निराधार नागरिकांना अन्नदान वाटप करण्यात आलं. यामध्ये एक वेळचं जेवण आणि पाणी देण्यात आलं. शहरातील जवळपास 501 लोकांना हे जेवण वाटप करण्यात आलं. परिवर्तन सामाजिक संस्थेचे संस्थापक रमेश जांगडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी विशाल द्याबरकोंडा, रघु जंगडेकर, अनिल शिंगारे, राजेश क्यादास, दिनेश जंगडेकर, दीपक तलवारे, अलोक कमलापुरे, अक्षय क्यादास, गणेश तुपदोळे, राजेश जंगडेकर, स्वप्नील जाधव, जगन क्यादास, कुणाल जंगडेकर, अंबादास कमलापुरे, दीपक तुपदोळे, सिद्धार्थ किंदगिरी, कार्तिक तलवारे आदींनी परिश्रम घेतले.